चला प्रयोगातून शिकूया. आजच्या प्रयोगाचे नाव आहे उष्णतारोधक. आज आपण या प्रयोगातून उष्णतारोधक पदार्थ कोणकोणते आहेत हे पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: मेणबत्ती, दोन फुगे, पाणी, माचीसची डब्बी व दोरा.
ठीक आहे नाही? गरमी देणे म्हणजे काय करणे? हा, ती काय झाली? आग. उष्णता आपल्यासाठी चांगली आहे का वाईट आहे रे? आलं का लक्षात? भरलेला असताना सगळ्यांनी पाहिलं ना? आता काय करू आपण?
नाही फुटत. नाही फुटत. नाही फुटत. नाही फुटत. नाही फुटत.
पहा.
पाय पाय पाय.
फुटायला का?
नाही.
का बरं फुटणार नाही?
पाणी.
आणि त्यावेळेस आपण ठेवल्या ठेवल्या लगेच फुटला होता. फुटला होता का नाही?
हो.